नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे कारण ते तुमचं आयुष्य बदलू शकतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि जीवन बदलणारा विषयावर बोलणार आहोत, आयुष्यात अवघड कामे कशी करायची. कधी विचार केला आहे का की आपल्या आयुष्यात आपल्याला अनेकदा अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो जिथं आपल्याला वाटतं की हे काम आपल्या क्षमतेच्या पलीकडचे आहे. हेच ते क्षण असतात जिथं खरं आपल्याला कणखर होण्याची गरज असते. हे अवघड काम कसे करायचे आणि का? कारण मित्रांनो, अशाच अवघड कामामध्ये यशाचं खरं गुपित लपलेलं असतं. हे काम करायची कशी आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचं उत्तम आवृत्ती कसं बनायचं, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या खऱ्या क्षमताची जाणीव होईल आणि स्वतःला अजून तुम्ही मोठं बनवू शकाल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, परंतु त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आणण्यासाठी मोटिवेट करत असतो. चला तर मग सुरू करूयात. नंबर एक, छोट्या टप्प्यांनी सुरुवात करा. कोणतेही काम एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करणे खरंच आपल्याला भीतीदायक वाटू शकते. मोठे काम पाहून आपलं मन घाबरायला होतं आणि त्यामुळे आपण अनेक वेळा ते सुरूच करत नाही. म्हणून त्या कामाचे लहान लहान विभाजन करा. छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभाजन करून घ्या. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला कोणतंही नवीन कौशल्य किंवा स्किल शिकायचं असेल तर त्याच्या छोट्या छोट्या पायऱ्या तयार करा. एका वेळी फक्त पहिल्या छोट्या भागावर लक्ष केंद्रित करा, त्यावर मेहनत करा आणि नंतर दुसऱ्या भागाकडे जा. अशा प्रकारे तुम्हाला त्या कामाची सवय लागेल आणि तुमचं मनही काम करण्यास उत्साही राहील. जेव्हा तुम्ही या छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये यशस्वी होता तेव्हा तुमचा आत्मविश्वास देखील वाढतो. लहान यश मिळाल्याने तुमच्या मनाला प्रेरणा मिळत राहते आणि मोठ्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो. यश मिळण्याची शक्यता वाढते कारण तुम्ही त्या कामाच्या प्रत्येक भागावर योग्य मेहनत घेत असतात. नंबर दोन, स्वतःला आव्हान द्या. आपल्याला ज्या गोष्टी अवघड वाटतात त्यावर अधिक मेहनत करणं महत्त्वाचं आहे. उदाहरणाने सांगायचं झालं तर तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याचं धाडस केलं पाहिजे, जसे की एखादी नवीन भाषा शिकणे किंवा नवीन तंत्रज्ञान आत्मसात करणे. स्वतःला रोज नव्या आव्हानाचा सामना करण्यासाठी तयार ठेवले पाहिजे. प्रत्येक आव्हान आपल्याला नेहमी काहीतरी शिकण्याची संधी देते. छोट्या छोट्या आव्हानामुळेच मोठं यश मिळतं, कारण ते आपल्याला प्रगती करण्यास भाग पाडतात. आव्हानांचा सामना करताना आपण आपले कमजोर भाग ओळखतो आणि त्यावर काम करतो, ज्यामुळे आपल्यातही सुधारणा होत राहते. त्याचबरोबर आव्हान स्वीकारल्याने तुमचा आत्मविश्वासही वाढतो. हे आव्हान आपल्याला आपल्या क्षमतेची खरी ओळख करून देतात आणि आपल्याला अधिक धैर्यशील बनवतात. तसेच आव्हानांचा सामना करताना तुमचं मनोबलही वाढतं आणि तुमच्यात कठीण प्रसंगाचा सामना करण्याची शक्ती निर्माण होते. नंबर तीन, सातत्य ठेवा आणि कालावधी वाढवा.
सातत्य ठेवल्याने कुठल्याही कामात प्रगती करता येते. जसे की तुम्ही पंधरा मिनिटे एखादे काम करत असाल तर हळूहळू त्याचा कालावधी वाढवा. सुरुवातीला कमी वेळ घ्या, पण नंतर हळूहळू त्यात वाढ करा, ज्यामुळे तुमच्या सहनशक्तीमध्ये सुद्धा वाढ होईल आणि तुम्ही त्या कामात अगदी पारंगत व्हाल. सातत्य ठेवल्याने तुमचं शरीर आणि मन त्या कामाशी जुळवून घेऊ लागतं आणि तुमची प्रोडक्टिव्हिटीही वाढते. सातत्याने मेहनत घेणं ही यशाची गुरुकिल्ली आहे, कारण यामुळे आपण आपले लक्ष केंद्रित ठेवू शकतो. त्याशिवाय सातत्याने काम केल्याने आपल्याला त्या कामात सुधारणा करण्याची संधीसुद्धा मिळते. सातत्य ठेवताना आपण नवीन तंत्र आणि पद्धती शिकतो, ज्यामुळे आपली कौशल्य अधिक तीव्र होतात. कालांतराने आपण त्या कामात पारंगत होतो आणि अधिक प्रभावीपणे ते काम करू शकतो. तसेच सातत्य ठेवल्याने आपल्यात शिस्तबद्धता आणि धैर्यशीलता येते. नंबर चार, प्रत्येक दिवसाला काहीतरी नवीन करा. नवीन गोष्टी शिकल्याने तुमचा मेंदू अधिक सक्रिय होतो. दररोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, जसे की एखादा नवीन शब्द शिकणे, जसे की एखादं कौशल्य शिकणे किंवा काही नवीन वाचणे. नवीन गोष्टी शिकल्याने आपला दृष्टिकोन विस्तारित होतो आणि आपल्याला नवनवीन अनुभव येतो. दररोज काहीतरी नवीन केल्याने तुम्हाला सतत प्रगतीची जाणीव होत राहते. नवीन गोष्टीचा अभ्यास केल्याने तुमची बुद्धी आणि कल्पकता देखील वाढते. त्यामुळे तुमचं मन अधिक ताजं आणि चैतन्याने भरलेलं राहील. नवीन गोष्टी शिकल्यामुळे तुमचा आत्मविश्वास देखील वाढतो, कारण तुम्ही नेहमी काहीतरी नवीन करून पाहत असता. यामुळे तुम्हाला काम करताना अधिक आनंद आणि ताजेतवानेपणा मिळतो. सतत नवीन शिकणे म्हणजे आपल्या ज्ञानात आणि कौशल्यात एक प्रकारची भर घालणे, ज्यामुळे आपण अधिक सक्षम होतो. नंबर पाच, स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणं हे खरं यशाचं गमक आहे. तुमच्या क्षमतावर विश्वास ठेवल्याने तुम्ही कोणतंही अवघड काम करू शकता. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा तुमचं मनोबलही वाढतं आणि तुम्ही अधिक आत्मविश्वासाने काम करू लागता. आत्मविश्वास असला की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही हार मानत नाही. तुमच्या विश्वासामुळे तुमच्यात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुम्हाला प्रत्येक आव्हानाचा सामना करण्यासाठी तयार ठेवते. तुम्ही ज्या गोष्टीवर विश्वास ठेवता त्या तुम्हाला अधिक आकर्षित करतात. त्यामुळे तुमचं लक्ष आणि प्रयत्न त्या दिशेने जास्त केंद्रित होतात. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजेच आपल्याला आपल्या मर्यादांवर विजय मिळवण्याची प्रेरणा मिळणं. हा विश्वासच तुमच्या अडथळ्यांना पार करून तुमचं यश सुनिश्चित करतो. जेव्हा तुम्हाला वाटतं की हे काम खूप अवघड आहे, तेव्हा स्वतःला आठवा की तुम्ही आधीही अशा कित्येक गोष्टी यशस्वीपणे पार केल्या आहेत. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. मित्रांनो, जीवन हे एक खूप मोठं आव्हान आहे. रोज नवनवीन गोष्टी शिकता शिकता आपल्यामध्ये प्रगती साध्य करायची आहे. अवघड कामांची भीती बाळगू नका, कारण तेच आपल्याला यशस्वी आणि मोठं बनवतात. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.